नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या येणाऱ्या चोवीस सप्टेंबरच्या नवीन भागामध्ये आपल्यासमोर तेजसला ही मानसी कशा प्रकारे प्रपोज करणार आहे हे सर्व ह्या व्हिडिओमधून आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामुळे video शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आपल्याला असं बघायला मिळतं की आता गीताने ह्या गार्गीला इकडे ह्या प्रभूंच्या घरी गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी पाठवलेले असते. कारण गीताला वाटत असते की आता ह्या तेजसचं लवकरात लवकर लग्न व्हावं, तेजससाठी एखादं सुंदर असं स्थळ बघावं आणि त्याचाच विचार करून ह्या गीताने आता या गार्गीला प्रभूंच्या घरी पाठवलेले असते. सुनंदासुद्धा या गार्गीवर खूप खुश असते. दुसरीकडे फक्त गार्गी ही आता इकडे या प्रभूंच्या घरी आलेली फक्त सुनंदाला आणि ह्या गीतालाच माहीत असतं, कारण ह्या दोघींचं असं मत असतं की आता हे आपल्या तेजससाठी सुंदर असं स्थळ आलेलं आहे, त्यामुळे एकदा आपण गार्गीला या तेजससाठी घरी बोलावून घ्यावं, तेजसला व गार्गीला एकदा भेटावं असं या गीताचं म्हणणं असतं. आणि त्यानुसार गार्गी ही इकडे प्रभूंच्या घरी येते. आता ज्यावेळेस इकडे ही गार्गी प्रभूंच्या घरी येते आणि ही गार्गी या तेजसच्या खूप काही जवळजवळ जात असते, जवळीक निर्माण करण्याचा प्रयत्न करत असते, त्यावेळेस मानसीला ह्या गार्गीचा खूप राग येत असतो. कारण मित्रांनो, मानसीचं ह्या तेजसवर खूप जीवापाड प्रेम असतं. कारण संपतरावांची इच्छा असते की माझ्या या मानसीचं लग्न तेजसरावांशीच व्हावं आणि शेवटच्या क्षणाला सुद्धा या संपतरावांनी या मानसीला शब्द पण दिलेला असतो की काही जरी झालं तरी पण माझ्या मुलीचं लग्न तेजसरावांशीच झालं पाहिजे, असा शब्द आता संपतरावांनी मानसीला दिलेला असतो. आणि मानसी आता हे बाबांचे आपले हे जे काही स्वप्न असते ते लवकरात लवकर पूर्ण करणार असते. फक्त आता ही घरामध्ये जी नीच गायत्री असते त्या गायत्रीसमोर फक्त ही मानसी व तेजस दोघे एकमेकांशी भांडण्याचं नाटक करत असतात. कारण तेजसचं मानसीवर प्रेम आहे आणि मानसीचं तेजसवर प्रेम आहे हे काही गायत्रीला या मानसीला माहीत होऊन द्यायचं नसतं. त्यामुळे हा मानसीने घेतलेला खूप मोठा निर्णय असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस इकडे घरामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन होतं त्यावेळेस विसर्जनासाठी ही गार्गी तिथे आलेली असते. तेव्हा जेव्हा ही गार्गी या तेजसच्या जवळ जाऊन बसते तेव्हा तर मानसीला खूप राग येतो. तेव्हा ही गार्गी या मानसीला विचारते की तुम्ही कोण आहे तेजसच्या, तुम्ही मावस बहीण किंवा मामे बहीण वगैरे कुणी आहे का, असे जेव्हा ही गार्गी या मानसीला विचारते त्यावेळेस मानसी बोलते की नाही, मी तेजसरावांच्या घरी भाड्याने राहण्यासाठी आम्ही इथे आलो असल्याचे मानसी ही गार्गीला सांगते. त्यानंतर मित्रांनो, पुढे आपल्याला असं बघायला मिळतं की आता ही मानसी गार्गीकडे आणि तेजसकडे खूप बारकाईने लक्ष देत असते आणि त्याच वेळेस आता मानसीच्या मनामध्ये विचार येतात की आपण आता काही जरी झालं तरी पण तेजसला प्रपोज करायचं. दुसरीकडे सुनंदा ही गार्गी आणि या तेजसच्या लग्नांचे स्वप्न बघत असते, परंतु सुनंदाला वाटत नसतं की खरोखर ही मानसी आणि तेजसचं लग्न व्हावं. कारण जेव्हा आता ही सुनंदा या मानसीला बोलते की अगं मानसी, तेजसचं लग्न करायचं आहे आणि ही गार्गी तेजससाठी मुलगी बघितलेली आहे. कसं असतं की वयामध्ये जर माणसाचं लग्न झालं तर पुढे काही प्रॉब्लेम निर्माण होत नसतात, असे जेव्हा ही सुनंदा या मानसीला सांगते. त्यावेळेस मानसी बोलते की मावशी, मला एक म्हणायचं तुम्हाला, तुम्ही बोलता ते ठीक आहे की माणसांचे लग्न हे वयामध्येच व्हायला पाहिजे, परंतु योग्य जोडीदार जर मिळाला तरच मग योग्य वयामध्ये लग्न होतं ना, असे पण ही हुशार मानसी आता या सुनंदाला उत्तर देते. त्यानंतर आता इकडे जेव्हा ही मानसी या सुनंदाला बोलते की योग्य वयामध्ये योग्य जोडीदार मिळायला हवा, त्यावेळेस आता सुनंदा लगेच बोलते की अगं मानसी, हा जोडीदार आहे ना खूप जवळच असतो, आजूबाजूलाच असतो, परंतु नशिबाच्या ह्या गोष्टी असतात, देवाने वरूनच ह्या गाठी बांधलेल्या असतात आणि ह्या साता जन्माच्या गाठी जेव्हा एकत्र मनाने जुळून येतात तेव्हाच मग लग्न होते, असे पण ही सुनंदा ह्या मानसीला सांगते. आता मित्रांनो, ही मानसी घरी जाते. मानसी ह्या तेजसचा सारखा विचार करत असते, कारण मानसीचं या तेजसवरच खूप जीवापाड प्रेम असतं. मानसी घरी जाते आणि एकटीच बसलेली असते. मानसी तेजसचाच विचार करत असते. तेव्हा मानसी ही आपल्या मनाशी बोलते की जेव्हा आपल्याला एखाद्या व्यक्तीची ओढ लागलेली असते आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये जर दुसरी एखादी व्यक्ती आली तर आपल्या मनाला काय वाईट वाटतं बरं, असे पण ही मानसी आपल्या मनाशी बोलते. आता मानसीचे मन मानसीला सांगू लागते की तू तेजसच्या प्रेमात पडली की काय, आणि तुझं जर तेजसवर प्रेम आहे मग तू कशाला टाइमपास करते, अगं तू थोडाही वेळ वाया न घालवता तू पटकन तेजसला प्रपोज करून टाक, असे मानसीचे मन मानसीला सांगू लागते. आणि त्याच वेळेस मानसीला आता ह्या गार्गी आणि तेजस एकत्र आलेले क्षण डोळ्यासमोर येतात. आता ह्या मानसीला खूप वाईट वाटत असतं. तू नक्कीच तुझ्या तेजसच्या प्रेमामध्ये पडलेली आहे, त्यामुळे तू आता पटकन उशीर न करता जेवढ्या लवकर तेजसला सांगता येईल तेवढ्या लवकर तू तेजसला सर्व काही सांगून टाक, असे ह्या मानसीचे मन आता मानसीला सांगू लागते. मानसी वेळ वाया न घालवता इकडे लगेच आता तेजसकडे येते आणि तेजसला बोलते की अहो मला तुमच्याशी खूप इम्पॉर्टंट महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावेळेस आता तेजस बोलतो की बोला ना. त्यानंतर आता ही मानसी तेजसच्या जवळ जाऊन बसते आणि बोलते की अहो माझं तुमच्यावर खूप खूप प्रेम आहे, असे ही मानसी या तेजसला सांगते आणि तेजस तेव्हा मानसीकडे खूप प्रेमाने बघत राहतो. तर मित्रांनो, आता ह्या मानसीने तेजसला जे काही प्रपोज केलेलं आहे तर आता हा तेजस या मानसीला काय रिप्लाय देणार, तेजस या मानसीचं प्रेम स्वीकारणार का, हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.